Laws of spirit world, how to better life after death, creator आणि क्रिएशनचा संबंध, भाग पाच. आत्म्याला मूळ रूपाचे स्मरण निराकारी स्टेजमध्ये होते. जसे महाशिवने एका संकल्पातून अनेक शिव निर्माण केले, म्हणजेच शिव हे महाशिवाची रचना आहे याचे ज्ञान शिवाला होते. जसे ब्रह्मांडाच्या परमधाममध्ये गेल्यावर आत्म्याला समजते की मी इथला नाही, मग तो महाब्रह्मांडामध्ये आपल्या रचनाकाराकडे जातो. महाब्रह्मांडाचे परमधाम बरोबर त्याच्या मधोमध आहे. तेथे बरेच आवरण आहेत. तेथे गेल्यावर आत्म्याला ज्ञान होते की मी येथे स्वतंत्र आहे. तेथे तो निर्णय घेऊ शकतो की महापरमधाममध्ये जाऊन मुक्ती घ्यायची की येथेच राहून जीवनमुक्त स्थिती अनुभवायची. जर एखादी आत्मा युनिव्हर्समधून आलेला असेल तर आकाशगंगेचा रचनाकार महाशिवची रचना मी नाही तर परम महाशिवाची रचना आहे असे त्याला महापरमधाममध्ये गेल्यावर समजते. महाआकाशगंगेत अगणित महाब्रह्म आहेत. तेथे गेल्यावर सर्वांना ज्ञान मिळते की आपण कोठून आलेले आहोत आणि कोठे जायचे आहे. मग हे सर्व सूक्ष्म जगतातले आत्मे युनिव्हर्समध्ये जातात. जसे आपले युनिव्हर्स आहेत तसेच अगणित पॅरलल युनिव्हर्स म्हणजे समांतर अवस्थेत असतात. सर्व आत्मा या युनिव्हर्समध्ये आपल्याला कोठे जायचे आहे हे शोधत असतात. जेव्हा कर्मबंधन समाप्त होतात तेव्हा आत्मा निराकारी स्टेज धारण करते आणि आपल्या रचनाकाराला शोधत राहते. या निराकारी अवस्थेत आत्म्याला शक्ती मिळत राहते. काही आत्म्यांना वीस कला तर काहींमध्ये पंचवीस कला अशा शक्ती मिळत राहतात. आत्मा एकदम लाईट माईट अवस्थेत स्थित होते. माईटमध्ये सर्व रेकॉर्ड भरलेले असते. ज्ञानाच्या आधारे हळूहळू ती आपल्या मूळ स्वरूपामध्ये स्थित होते. जर युनिव्हर्समधून आली असेल तर महापरमधामात जाऊन मुक्ती मिळू शकते आणि जर ग्रेट युनिव्हर्समधून आली असेल तर तेथे जाऊ शकते. म्हणजेच आत्मा जेथून आलेली आहे तेथे ती निराकारी अवस्थेत पोहोचते. संपूर्ण परब्रह्म परमेश्वराची अवस्था होते. जेव्हा आत्म्याचे कर्मबंधन समाप्त होते तेव्हा तो निराकारी अवस्थेत जातो आणि आपल्या खऱ्याखुऱ्या रचनाकाराला शोधतो. आत्म्यात शक्ती आहे आणि त्यातच सर्व रेकॉर्ड भरलेले असते. ज्ञानाच्या आधारे आत्मा आत्मा आपल्या मूळ स्थानी पोहोचते. जर आत्मा परमधाममधून आली असेल तर परम महा परमधामात जाऊन मुक्त होऊ शकते आणि ग्रेट युनिव्हर्समधून आली असेल तर तेथे जाऊ शकते. आत्मा जेथून आलेली आहे त्या निराकारी संपूर्ण परब्रह्म परमेश्वर अवस्थेत स्थित होते.
जेव्हा आत्मा भ्रमातून म्हणजेच मायेतून बाहेर पडतो तेव्हा त्याला स्थूल जगत तसेच सूक्ष्म जगताचे ज्ञान होते. जेव्हा आत्मा निराकारी अवस्थेत असतो तेव्हा या ब्रह्मांडात माया कशी व्याप्त आहे याचे त्याला ज्ञान होते. आत्मा निराकारीतून आकारी आणि आकारीतून साकारी कसा होतो याचे ज्ञान बापूजींनी आपल्याला यापूर्वीच दिलेले आहे. स्थूल जगत हे सूक्ष्म जगतापासून कसे बनते हे पण सांगितलेले आहे. सूक्ष्म जग पहिले तयार होते, त्याच्यावर कारण जगत, महाकारण जग कसे तयार होते याचे ज्ञान आत्म्याला निराकारी अवस्थेत एकदम इमर्ज होत असते. परंतु असे आत्मे दुर्मिळ आहेत असे बापूजी म्हणतात. यातील काही आत्मे ब्रह्मांडाच्या पहिल्या परार्धात मी एकदा बघितले होते असेही बापूजी म्हणतात. जेव्हा ब्रह्मांडाचा पहिला परार्ध चालू होता तेव्हा बरेच आत्मे येथे आपल्या ब्रह्मांडात फिरत फिरत आले आणि ऋषीमुनी बनले. त्यांनी तपस्या केली. माघारी जाण्यासाठी त्यांना ब्रह्मज्ञान असण्याची गरज होती, परंतु पृथ्वीवरील पाच तत्वात ते फसून गेले आणि मनुष्य रूपात जन्माला आले. यातील काही आत्मे जीवन तर काही जी टू मधील होते. पाच तत्वांच्या आकर्षणामुळे हे पृथ्वीवर मनुष्यरूपात जन्माला आले आणि जन्ममरणाच्या चक्रातच अडकले. काहींची अजूनच अधोगती होऊन पाताळ लोकात पण गेले. पहिला परार्धाच्या वेळी सात पाताळ लोक जसे की अतल, वितल, सुतल इत्यादी होते. पाताळ लोकात गेलेले आत्मे राक्षस महाराक्षस बनले आणि भोगयोनीत इतके फसून गेले की परत पृथ्वीवर येऊन ते मनुष्य बनले. आत्मा मनुष्य जन्मात आल्यावर दुःखी होतो आणि मग ज्ञानमार्गात जाऊन ऋषीमुनी बनतो आणि तपस्या करतो. मग ब्रह्मा, विष्णू, महादेवाची उपासना करतो आणि ज्ञानी बनत जातो. मग आत्मा ब्रह्मापुरीत, विष्णुपुरी आणि नंतर शिवपुरीत जातो. मग हळूहळू त्याला वरच्या जगताचे ज्ञान होत राहते. आत्मा ब्रह्मांडाच्या सत्यलोकात जातो आणि सत्यज्ञान इमर्ज म्हणजेच प्रगट करून घेतो. आत्म्याला ज्ञान होते की तो कोठून आलेला आहे. वरती काही ग्रुप त्यांची वाट बघत असतात. निराकारी अवस्थेत त्यांना ज्ञान होते की ते कोणत्या ग्रुपमधून आलेले आहेत. ब्रह्मांड, महाब्रह्मांड, गॅलेक्सी, युनिवर्स यांना पार करत जीवन जीटूला जाऊन पोहोचतात. बापूजी म्हणतात परमशांती. तर श्रोते हो, अशा प्रकारे या पूर्ण सहा वेब सिरीजमध्ये आपण बघितले की ज्ञानी आत्म्याची मृत्यू पश्चात अवस्था कशी बदलत असते. साकारी, आकारी, निराकारी आणि त्याची ऊर्ध्वगतीची यात्रा त्याच्या ज्ञान पातळीनुसार कशी होत असते आणि तो अखेरीस त्याच्या रचनाकाराला निराकारी स्वरूपातच कसा पावत असतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर शेअर व कमेंट करावा. बेहदची परमशांती.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।